आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
प्रिन्स गणेश मंडळाचे दिमाखात आगमन सोहळा. धुळे शहरातील देवपूर भागातील प्रिन्स गणेश मंडळ दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये गणेशोत्सव साजरा करत असतो. गेल्या बेचाळीस वर्षापासून प्रिन्स गणेशोत्सव मंडळ गणेशोत्सव हा साजरा करत असून सात वर्षापासून गणेशोत्सवच्या सुरुवातीलाच आगमन सोहळा सर्व मित्रमंडळ हे मोठ्या उत्साहात साजरा करत असतात. शहरातील संतोषी माता चौकापासून आगमन सोहळ्याची मिरवणूक काढत देवपूर भागातील जयहिंद कॉलनीपर्यंत काढण्यात येत असतो. गणेशोत्सव दरम्यान विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन घेण्यात येत असते. यावर्षी मंडळानं छत्रपती शिवाजी महाराज रूपात अप्रतिम अशी गणेश मूर्ती साकारण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी बघण्यासाठी मोठी गर्दी देखील केली आहे. संपादक भूषण पवार.
प्रिन्स मित्र मंडळ देवपूर धुळे हे आमचं सातवं आगमनाचं वर्ष आहे आणि त्रेचाळीसावं मंडळाचं वर्ष, स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी. तेवीस तारखेला आगमन काढण्याचं कारण म्हणजे धुळे शहरामध्ये सत्तावीस तारखेला गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरी बसतात, तर त्यासाठी रहदारीला पोलिसांना अडथळा निर्माण नको व्हायला, त्यासाठी दरवर्षी प्रिन्स मित्र मंडळ सात दिवस किंवा आठ दिवस अगोदर मूर्तीची आगमन सोहळा करत असतं. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा प्रिन्स मित्र मंडळामध्ये महिलांसाठी काही आरोग्य शिबिर असतील, लहान मुलांसाठी स्पर्धा असतील, अजून तुम्हाला सांगतो शिवाजी महाराजांचे किल्ले बनवण्याच्या स्पर्धा वगैरे या सर्व काही स्पर्धे आणि बक्षीस समारंभ या सगळ्यांचे आयोजन केलेलं आहे. आमच्या मंडळाचे आमचे आधारस्तंभ माननीय विजयराव गुलाबराव बोरसे आणि आमचे अध्यक्ष माननीय अमित भाऊ बोरसे आणि आलेले सर्व मित्र मित्र परिवार यांच्या आमच्या प्रिन्स मित्र मंडळातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. यावर्षी तुम्ही बघू शकता, जगाचा राजा म्हणतो मी, जगाचा राजा श्री शिवाजी महाराज यांच्या प्रतिकृतीमध्ये, यांच्या रूपामध्ये आज बाप्पा आणलाय. उत्तर महाराष्ट्राचा सम्राट म्हणून ओळखलं जाणारं आपलं मंडळ प्रिन्स मित्र मंडळ, आज हा बाप्पाची आज आम्ही आगमन सोहळा केलेला आहे. तरी तुम्ही सर्व गणेश भक्त आले प्रिन्स मित्र मंडळातर्फे आणि अमित भाऊतर्फे आणि मी कुणाल भीमराव वारुळे माझ्यातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.